पुढची बातमी आता मुंबईतून. वडाळ्यात अखेर तीन तासांच्या तणावानंतर रॅलीला पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडला. पोलिसांनी काही अटींवर परवानगी दिली आहे. याआधी दुपारी परवानगीवरून पोलीस आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. रामनवमीनिमित्त काढण्यात येणाऱ्या शोभायात्रेदरम्यान हा सगळा राडा झाला. रामनवमीच्या दिवशी शोभायात्रेला परवानगी नाकारल्यानं आज विना परवाना विना परवानगी शोभायात्रा काढली जाणार होती. मात्र पोलिसांनी आजही परवानगी नाकारली, त्यामुळे कार्यकर्ते संतप्त झाले. त्यावेळी पोलिसांनी lathi charge केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला.
पालखीचा जो मान आहे तो सर्वंकष मान चौबेजी आहे आणि विश्व हिंदू परिषदेनं जे आम्हाला दिलेलं आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख गण इथं आलेले आहेत आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की हे एक क्रांतिकारी गोष्ट आहे की कुणी थांबवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्या एलिमेंट्सला बाजूला करून शेवटी आम्हाला श्रीराम भक्तांना कोणी थांबवू शकलं नाही. आम्हाला परवानगी मिळालेली हे सरकारचा मोठा.
वडाळ्यातील राड्यानंतर अखेर रॅलीला परवानगी मिळाली मिळालेली आहे. पोलीस बंदोबस्तात आता रॅलीला सुरुवात झालेली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी ही रॅली काढलेली आहे. सुरुवातीला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते संतप्त झाले होते. पोलीस आणि कार्यकर्ते आमने सामने आले होते. मात्र आता पोलीस बंदोबस्तात रॅलीला सुरुवात झालेली आहे. वडाळ्यातील आपण दृश्य बघतोय.